आज तो नैतिक पराभव आहे रोहित पवारांचा. हा एकदम वरच्या रेसमध्ये चालला होता. म्हणजे सल्ले सगळे आंतरराष्ट्रीय लेवलला देतो. तुम्ही ट्विटरवर बघताय त्यांचं, फार ओबामाला काय करायचं असलं तर सल्ला ह्याचा असतो, पुतीननं काय करायचं सल्ला रोहित पवारचा असतो. ह्याला मतदारसंघातलं कळणं झालंय. आज माझ्यावर टीका करायचा, हा मागच्या दारानं आलाय, ह्याला देवेंद्र फडणवीसांनी बोलायला ठेवलंय. आता मी आता 40,000 मताने आलो, तू 1,000 मताने आलाय, म्हणजे तुझी लायकी काय राहिली सांग. मी पण मतदारसंघ बदलून आलोय, तिथल्या लोकांनी मला स्वीकारलं. आता रोहित पवारांच्याकडे दुसरं काम शिल्लक नाही, त्याला फक्त आता ईव्हीएम मशीन हाच लपायला यांना जागा आहे महाविकास आघाडीला. आता दुसरी कुठली लपायला जागा नाही, लोकांनी ती ठेवलीच नाही. लोकांनी पार यांचा जातीवादाचा किडा चेचून टाकलेला आहे, आता ते काही करू शकत नाही.
कर्जत जामखेडमध्ये विजय होऊन सुद्धा तो जिव्हारी लागला रोहित पवार.
त्या इस्लामपूरमध्ये जयंत पाटलांनी मिटिंग घेतली आणि कार्यकर्त्याला काय सांगितलं की 50,000चं सेटिंग भाजपनं केलं होतं, आपला विजय झाला 61,000 मतांनी. अरे किती खोटं लबाड बोलायचं तुम्ही. म्हणून जयंत पाटलांना मी आव्हान केलं, जर तुम्ही ते सिद्ध करून दाखवलं तर 50 रुपये माझ्याकडून आणि 51 रुपये सदाभाऊंच्याकडून बक्षीस मी त्यांना देईन. ते इंजिनियर आहेत, बाहेरच्या देशात शिकलेत. असं चुकीचं लोकांना सांगू नका. आतापर्यंत तुम्ही हेच उद्योग केलेत, लोकांना सारखं ते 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 करून लोकांच्या मनात तसं निर्माण होतंय. आता रोहित पवार ट्विट करतोय, अरे 1000 मताने निवडून आलाय, आपली लायकी काय, आपली क्षमता काय? हा पवारांचा नातू, पवारांचं राज्यामध्ये मोठं वलय, एक पडला 1.25 लाखानं आणि एक आलाय 1000 मतानं, आणि तुम्ही मापं काढता ईव्हीएम मशीनची. पवारांनी काय स्टेटमेंट केलं कराडमध्ये की मला तसं वाटत नाही, मी जरा माहिती घेतो. आणि सकाळी 11ला माहिती काय घेतली, झारखंड सारखं छोटं राज्य आम्हाला आणि महाराष्ट्रासारखं मोठं राज्य यांना. अरे लोकांनी दिलंय, लोकांनी पाठबळ दिलंय. आम्ही म्हटलो का लोकसभेच्या वेळेस असं काय झालंय म्हणून? आता तुम्ही सांगा, नाना पटोले.